तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे तुमचं सचिन ऑप्टिकलच्या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आम्ही प्रोग्रेसिव्ह ग्लास प्रोग्रेसिव्ह ग्लास काय असते, ते कशी असते, त्याच्यासाठी कशासाठी उपयोग करतात हे थोडक्यात सांगणार आहोत. प्रोग्रेसिव्ह ग्लास म्हणजे काय? समजा जर आपला वय चाळीस झालं, वय चाळीस झाल्यानंतर काय होतं, ते आपला जे चष्मा असतो त्याच्या हाफ चष्म्यामध्ये बायफोकल नंबर येते. बायफोकल म्हणजे रिडिंग नंबर येते, म्हणजे तुम्हाला पेपर वाचता येत नाही किंवा जवळचं काही मोबाईल फोन वगैरे बघता येत नाही, मग ते बायफोकल नंबर घ्यावा लागते. आणि बायफोकल नंबर घेतल्यानंतर त्याचा डिसॲडव्हान्टेज काय होतं आहे, तुम्ही समजा गाडी वगैरे चालवायला किंवा चालायलात रस्त्याने, जर नवीन असलात किंवा जुने जरी असलात, मग ते चालवते वेळेस काय होतं, पायापाशी बघितल्यानंतर ते खड्डे वगैरे दिसतात. मग तसे खड्डे वगैरे दिसू नये त्याच्यावर सोल्युशन म्हणून आम्ही प्रोग्रेसिव्ह लेन्स घेऊन आलो. की प्रोग्रेसिव्ह लेन्सला काय असतंय, एकदम एच डी विजन असते आणि एच डी विजन असल्यामुळे त्यांना रिडिंगमध्ये बघ बघते वेळेस पण प्रॉब्लेम येत नाही आणि डिस्टन्समध्ये पण बघते वेळेस प्रॉब्लेम येत नाही. अशी जर प्रोग्रेसिव्ह लेन्स तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सचिन ऑप्टिकलला भेट द्या आणि या प्रोग्रेसिव्ह लेन्सची प्राईस फक्त सहाशे नव्याण्णवपासून स्टार्ट आहे. मग वाट कशाची बघताय? आजच लवकरात लवकर सचिन ऑप्टिकलला भेट द्या आणि आपल्या ग्लासेस डिजिटल बनवा. Thank you.